बघू शकता इगतपुरी गरुडा आणि रुबाब त्यांचा घरचा साज चिंचोली अड्ड्यात उतरलेला आहे.
भाई देखिए भिवंडी एक्सप्रेस पिस्तूल.
तर hey guys, welcome to back my channel Prem Patil channel, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो आपण चिंचोली अड्ड्यात. चिंचोली अड्ड्यात आज खूप मोठे मोठे नामांकित बैल आलेले आहेत. तर त्यांच्या शर्यत आणि कोणकोणते नंदी आले आहेत ते बघूया आपण पुढे जाऊन. ना आपला बघू शकता साईडला रुद्रासुद्धा आणलेला आहे. रुद्राची सुद्धा शरद आहे ना, रुद्राची शरद जमली तर तुम्हाला दाखवणार ना. अजून बघूया कोणकोणते नंदी आल्यात अड्ड्यात. समोरच बघू शकता गाईज, बैजा शेट सुद्धा आलेला आहे. बघू शकता पिंपळाचा श्रावण सुद्धा आलेला आहे अड्ड्यात. बघू शकता किरोलीचं बादशाह सुद्धा आलेलं आहे. त्या सदरा खूप सुंदर असा नंदी, खूप सुंदर अशी नंदी बघू शकता चिंचोलीच्या अड्ड्यात आलेले आहे. ना अजून कोणकोणते नंदी आले आहेत ते बघूया अड्ड्यात. बघू शकता कुरुसवाड्याचा बलमासुद्धा आलेला आहे अड्ड्यात. खूप सुंदर असा बैल, एकदम मसल बिसल त्याची बघू शकता तुम्ही, एकदम फिनिशिंगमध्ये बैल आहे, फुल ॲग्रेसिव्ह. बघूया अजून कोणकोणते नंदी आलेत अड्ड्यात. समोरच बघू शकता तुम्ही कुरुंचा राजासुद्धा आलेला आहे अड्ड्यात. बघू शकता तुम्ही कुकसाचा शंभूसुद्धा आलेला आहे. तात्या ना या साईडला आहे मोरा, खूप सुंदर अशी जोडी चिंचोली अड्ड्यामध्ये सज्ज झालेली आहे. ना कोणकोणते अजून नंदी आले आहेत बघूया. तीनच तुम्ही बघितली असेल चिकन लेग पीसवाल्याची भेवंडी पीस पिस्तूल, हाच तो नंदी आहे आंजोळकरांचा. ती खूप व्हिडिओ त्याची व्हायरल झाली होती. बघू शकता आंजोळकरांचा पिस्तूलसुद्धा आलेला आहे अड्ड्यात.
भाई देखिए भिवंडी एक्सप्रेस पिस्तूल. भाई इसका नाम पिस्तूल है और पूरे भिवंडी में इतना फेमस है, हर शर्यत में भाई आता है नंबर 1. तो पिस्तूल चलो तुम्हारे साथ आज मैं भागता हूँ.
बघू शकता इगतपुरी गरुडा आणि रुबाब त्यांचा घरचा साज चिंचोली अड्ड्यात उतरलेला आहे. आणि अजून कोणकोणते नंदी आलेत बघूया. समोरच बघू शकता सेकंदाचा बादशाह बंडा. समोरच बघू शकता तुम्ही सेम टू सेम राजा पवारसारखाच एक एवन जोडी पळणारमधला एक राजा बैल आहे, त्याच्यासारखा दिसणारा सेम टू सेम बैल, खूप सुंदर असं दिसणारा बघू शकता. समोरच बघू शकता तुम्ही चिंचोली अड्ड्यात आलेले सुंदर खूप सुंदर असा दिसणारा बैल सुंदर. बघू शकता फलेगावल्यांचा लखऱ्या, खूप सुंदर असा बैल, खूप ॲग्रेसिव्ह असा बघू शकता किती ॲग्रेसिव्ह आहे. बघूया अजून कोणकोणते नंदी आल्यात अड्ड्यात. बघू शकता कशुलीचा मोरा सुद्धा आलेला आहे अड्ड्यात. आणि त्याच मागे बघू शकता सोन्या, सोन्यासुद्धा आलेला अड्ड्यात. बघू शकता दापोडे बेवडे यांचा बाजी. शरद जमले का कोणशा?
चिंचवलीवाले.
पहिला कोण आहे? हो, हरण्या. बघू आता प्रेशन लढत बघायला भेटणार आहे आपल्याला. हा बघू शकता हरण्या.